साठ पैकी पाचशे बत्तीस मतं मला खालच्या बौद्ध समाज बांधवांनी या गावातल्या दिलेल्या आहेत. तशाच प्रकारचे बूथ हे लिंगायत समाजाची निघाली पाहिजेत. मला वाटतंय शिराढोणच्या लिंगायत समाजानं जर मनावर घेतलं तर मतदारसंघातल्या सगळ्या लिंगायत समाजाला आपण सांगू शकता आणि ते आपल्याला करावं लागणार आहे. माता भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. माता भगिनी भगिनीला विनंती करणार आहे, निवडणुकीमध्ये पैसे येणार आहेत, दारू येणार आहे. दोन तीन दिवस झालं दारूच्या बॉक्सच्या बॉक्स गावामध्ये चालू आहे. शिवा नरंगलेनं आयुष्यात निवडणुकीमध्ये दारू दिली नाही, शिवा नरंगलेनं आयुष्यात कधी पैसे दिले नाहीत. आणि हे चिखलीकर शिंदे आणि एकनाथ पवार गावागावामध्ये या ठिकाणी दारूच्या बॉक्स पाठवत आहेत. माता भगिनीला विनंती करतो, जो उमेदवार तुमच्या भावाला, तुमच्या मुलाला, तुमच्या नवऱ्याला या ठिकाणी दारू पाजवत आहे त्याला अजिबात आपण मतदान करायचं नाही. काल मला एका दारूच्या होलसेलवाल्याचा फोन आला. मी म्हणलं, मग चिखलीकरांना दारू पुरवठा केली, मी शिंदेना दारू पुरवठा केली, एकनाथ पवारला सुद्धा माझ्याकडून घेतली, तुमचं काही नियोजन आहे का म्हणलं दारू वाटप करायचं. मी म्हणलं माहिती तरी घ्या, आपल्याला काही दारू देणं होईना, आपण काही दारू देणारे माणसं नाही. मी म्हणलं केवढ्याला बॉक्स आहे? ते म्हणले ओरिजिनल घेतला तर पाच हजार दोनशे ला आहे आणि कुत्ता छाप घेतली तर बावीसशे रुपयाला आहे. मी म्हणलं चिखलीकर साहेबांना कोणती घेतली? ते म्हणले कुत्ता छाप घेतली. म्हणजे आंध्रातली कुत्ता छाप दारू आणायची आणि इथल्या आमच्या गोरगरीबाला पाजवायची. आठ दिवसामध्ये त्यांना विचारच करायचा नाही चिखलीकर साहेबांना मागल्या दहा दहा वर्षामध्ये काय काय केलं, शिंदे साहेबांना दहा दहा वर्ष दहा वर्ष मागं काय केलं. मित्र हो, मताला एक हजार रुपये, या निवडणुकीत तर दोन हजार रुपयाचा भाव होणार आहे. मताला एक हजार म्हणजे चोपन्न पैसे रोज, सोळा रुपये महिना, वर्षाचे एकशे ऐंशी आणि पाच वर्षाचे एक हजार. मला सांगा, महिना सोळा रुपये आपल्याला यायलाय. प्रत्येकाच्या घरी मोबाईल आहे, मोबाईलचं रिचार्ज आपण मारता साडेतीनशे रुपयाचं रिचार्ज महिन्याला मारायलाय. घरी आईकडे मोबाईल आहे, वडिलाकडे आहे, नऊशे रुपयाचे रिचार्ज मारणारे आपण माणसं महिन्याला सोळा रुपयाचा विचार करून या धनदांडग्या लोकांना निवडून देणार आहेत का? मी आपल्याला विनंती करतो की या शिवा नरंगलेला एकदा आमदार करा. या झोपडीतल्या माणसाचा आमदार म्हणून काम करेल, रस्त्यावरला आमदार म्हणून काम करेल. आमदार झाल्यानंतर कुठल्याही पाटलाला घेऊन तुम्हाला मला भेटायला याची गरज पडणार नाही. गावामध्ये येऊन तुमचे मी सर्व काम करून देईन. जसं विदर्भामध्ये बच्चू कडू काम करतात त्याच पद्धतीचं काम या ठिकाणी मी करेल. सत्याहत्तर वर्षामध्ये तुम्ही श्रीमंताला निवडून दिलात, एकदा या गरीबाला निवडून द्या. मित्र हो, अठ्ठ्याण्णव गावामध्ये जाऊन मी या मतदाराच्या पाया धरलेल्या आहेत. सत्तर पंच्याहत्तर हजार मतदाराच्या मी प्रत्यक्ष पाया धरलेला माणूस आहे. माझ्याकडे पैसे नाहीत, पण माझ्याकडे लोकांचा आशीर्वाद मी या ठिकाणी घेतलेला आहे.
म्हणून येणाऱ्या वीस तारखेला गॅस सिलेंडरचं बटन दाबा, शिवा नरंगलेला आमदार करा. श्याम सुंदर शिंदेच्या मागे ईडी लावून त्याला जेलमध्ये घातल्याशिवाय या शिवा नरंगले राहणार. एकनाथ पवार भाषणातून सांगत आहेत की मी दहा हजार इथल्या सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी लागली लावली. आपल्या लोकांना बनवण्याचं काम चालू आहे, उल्लू बनवायचं काम चालू आहे. एकनाथ पवार हा माणूस लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे. खरं तर कुठल्याही नेत्याला वाटलं नाही तर कारखाना उभा करावा. कलंबर सारखा कारखाना बंद केला, पण जे पुण्या मुंबईला आपले मुलं गेलेत त्यांना कंपनीमध्ये लावायचं, त्यांच्या कंपनीकडून पंधरा हजार पगार घ्यायची आणि बारा हजार रुपये आपल्या मुलाला द्यायचे, तीन हजार रुपये कमिशन हा आणणारा एकनाथ पवार आहे. त्याचं घर सुद्धा या मतदारसंघात नाही. त्याला कळाला हजार पाचशे देऊन या ठिकाणी लोक आमदार करतात, म्हणून या ठिकाणी एकनाथ पवार आलेत. मी मुस्लिम समाज बांधवांना विनंती करणार आहे, चिखलीकरांना आपण मतदान करणार नाही. हा ठराव झाला, कालच्या सभेहून त्यांना कळालं असेल की लोहा कंधारची जनता आता चिखलीकरासोबत नाही, पण महाविकास आघाडीचा उमेदवार सुद्धा तोच आहे. लहानपणापासून आर एस एस ची ट्रेनिंग केलेला माणूस आहे एकनाथ पवार. फक्त या ठिकाणी शिवसेनेला जागा आहे म्हणून भाजपमधून इकडे आलेला माणूस आहे. वंचित बहुजन आघाडीनं सातत्यानं मुस्लिम समाजाची बांधव बांधवाची बाजू घेतलेली आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या प्रश्नाच्या बाबतीत सातत्याने रस्त्यावर आहेत. हा शिवा नरंगले सुद्धा दोन हजार आठ ला पाच हजार मुस्लिम समाजाचा मोर्चा कंधारमध्ये दोन हजार आठ मध्ये सच्चर कमिटीचा त्या ठिकाणी शिफारसी लागू करा म्हणून पहिला कंधारमध्ये मुस्लिम समाजाचा मोर्चा काढणारा हा शिवा नरंगले आहे. एन आर सी असेल, सी ए असेल, हे दोन्ही मोर्चे शिवा नरंगलेच्या नेतृत्वाखाली कंधार लोह्यामध्ये निघाले. आपल्याला सर्वांना माहित असेल, एन आर सी आणि सी एचा मोर्चा काढला, कंधारमध्ये त्या ठिकाणी दगडफेक झाली. माझ्या सहित अकरा मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते आम्ही जेलमध्ये होतो. मुस्लिम समाजासाठी जेलमध्ये जाणारा हा शिवा नरंगले आहे. शेतकरी बांधवासाठी जेलमध्ये जाणार आहे. कांजळा तंडाच्या शेतकऱ्याला पीक कर्ज भेटत नव्हतं म्हणून त्या ठिकाणी कापसी बँकेवर त्या ठिकाणी आंदोलन झालं आणि बंजारा समाजाच्या शेतकऱ्यांना पीक कर्ज द्या म्हणून त्या ठिकाणी बंजारा समाज बांधवांच्या आंदोलनासाठी शिवा नरंगलेमध्ये जेलमध्ये गेलेला आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, की या निवडणुकीमध्ये मला एकदा संधी द्या. श्रीमंताला संधी दिली, सगळ्यांना संधी दिली, शिवा नरंगलेला एकदा संधी द्या, नक्कीच तुम्हाला अभिमान वाटेल. असं काम तुम्ही आमदार केल्यानंतर करून दाखील. येणाऱ्या वीस तारखेला माझी निशाणी आहे गॅस सिलेंडर आणि त्या गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून मला आपण प्रचंड मताने विजयी करावं अशी विनंती तुम्हाला करतो. आणि शिराढोण वासियांना पुन्हा एकदा नम्रपणे पायाला चरण स्पर्श करून या ठिकाणी विनंती करतो की आपलं मत वाया घालू नका. या ठिकाणी या गावातून जी मोठी संख्या आहे, उस्माननगर असेल, शिराढोण असेल, उमरा असेल, कापसी असेल, सर्व परिसरातून आपण आलात. या शिराढोण सर्कल मधून, उमरा सर्कल मधून आणि कवठा सर्कल मधून या ठिकाणी गॅस सिलेंडरचं मतमोजणी त्या दिवशी निघालं पाहिजे, असं काम आपण करावं एवढं या ठिकाणी बोलतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि येथेच थांबतो. जय भीम, जय बसव, जय शिवराय, जय मल्हार.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अरे येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण? सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे मंचावरील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, तसेच विविध बहुजनवादी संघटनेतून आलेले लोक ज्यांनी आज शिवाभाऊंसाठी इकडे मंचावरती उपस्थित झाले आणि ज्यांनी शिवाभाऊंना एकावन्न हजाराची मदत केली असे लिंगायत समाजाचे नेते, तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, इथे उपस्थित तमाम वडीलधारी मंडळी आणि इथे उपस्थित या चळवळीतल्या, या लढाईतल्या माझ्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार, जय लहूजी, जय सेवालाल, शरणू शरणार्थी, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, आपल्या सर्वांना एक गोष्ट माहिती असेल की दोन आठवड्यापूर्वी एक आपल्यापर्यंत रात्री दोन वाजता बातमी पोहोचली होती आणि त्या बातमीमुळे आपल्या सर्वांना जरा घाबरायला झालं होतं. ती बातमी अशी होती की कोणाच्या तरी एकाच्या छातीमध्ये दुखायला लागलं पुण्यामध्ये आणि त्यांच्या छातीमध्ये दुखायला लागलं जेव्हा आपल्याला कळलं तेव्हा इकडे महाराष्ट्रामधल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या छातीमध्ये धकधक ही वाढलेली.
आणि आपल्या सर्वांना माहिती असेल की छातीमध्ये दुखापत झाली, हृदयामध्ये एक ब्लॉक मिळाला, म्हणून रात्री दोन वाजता बाळासाहेब आंबेडकर यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. त्यानंतर आपल्या सर्वांचं टेन्शन वाढलं होतं, काळजी सर्वांना होती. एका बाजूला आपल्याला बाळासाहेबांच्या तब्येतीची काळजी होती आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला हे सुद्धा माहिती होतं की हे जे झालंय ते निवडणुकीच्या अगदी जवळ झालंय आणि आता निवडणुकीचा प्रचार कसा करायचा, ते टेन्शन माझ्या मनात सुद्धा होतं. आणि बऱ्याच वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, चिंतकांनी आणि विविध वेगळ्या लोकांनी मला फोन करून, मेसेज पाठवून मला बाळासाहेब हॉस्पिटलमध्ये असताना एकच गोष्ट सांगितली की सुजात, तू प्रचाराला बाहेर पडू नकोस, तू घर सोडू नकोस, इथे तू थांब घरात आणि बाळासाहेब.